नमस्कार, मी स्वरूपा, स्वरूपा किचनमध्ये तुमच्या सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. उन्हाळा सुरू झालेला आहे आणि उन्हाळ्यामध्ये थंडगार असं काहीतरी प्यावंसं वाटतं. येस, तुम्ही बरोबर गेस केलंय, ती म्हणजे आजची रेसिपी आहे कैरीचं पन्हं. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया.
कैरीच्या पन्ह्याकरता इथे मी घेतले 3 कैरी, 1 वाटी गूळ, चिमूटभर वेलची पावडर आणि चवीपुरतं मीठ. ते थोडंसं ऑप्शनल टाकायचं असतं, त्यामुळे थोडीशी चव येते. आता सर्वात पहिले मी ह्या कैऱ्या धुवून घेते व्यवस्थित स्वच्छ. ह्याच्यावर जो थोडासा वरती चीक असतो तो सुद्धा निघून जातो, त्याच्यामुळे कैऱ्या पहिले स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. एका कपड्यावरती घेऊन ह्या कैऱ्या स्वच्छ पुसून घ्यायच्या आहेत. त्या कैऱ्यांना आहे ना मधून थोडंसं असं चीर मारायची, थोडीशी अशी थोडंसं कापून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्याला साल जेव्हा कैऱ्या जेव्हा आपण उकडवून झाल्याच्या नंतर ती साल काढायला मदत होते. बघा, अशा प्रकारे हलक्या हाताने करून घ्यायचं एकदम. कैऱ्या आपण उकडवून घेऊयात. पाणी गरम झालेलं आहे, तुम्ही कुकरला सुद्धा लावू शकता, मी कढईमध्ये लावते, त्याच्यामुळे आता ह्या कैऱ्या आपण उकडवून घेऊयात. हे बघा, कढईमध्ये जर तुम्ही करत असाल तर मध्ये मध्ये कैऱ्या अशा उलटायच्या आहेत. आता या साईडने थोडंसं व्हायला आली, आता वरतून खाली अशा कैऱ्या अशा हलवायच्या आहेत, जेणेकरून त्या सगळ्या बाजूने शिजायला मदत होते. आता अजून झाकण लावून आपण शिजवून घेऊया त्याला. चेक करूया आपण झाली की नाही. हे बघा, आपली कैरी छान अशी मस्त झालेली आहे, मस्त अशी फुगली आहे. फुगून आणि आपण जे सालपट जे आपण चीर मारल्या होत्या त्या आपण अशा सुटलेल्या आहेत बऱ्यापैकी. हे बघा, छान आपली कैरी झाली. आता आपण गॅस बंद करून थंड करून घेऊयात. आता या गुळाचं आहे ना मी थोडंसं पाणी करून घेते, अगदी थोडंच पाणी घालायचं आहे, गूळ मेल्ट होईल असा. हे बघा, हे बघा, आता आपला हा गूळ मेल्ट झालेला आहे प्रॉपर आणि थोडे थोडे बारीक जे कण आहेत ना ते आपण आता ना गाळून घेऊयात. मी आता हा गाळून घेते आणि त्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसिजर दाखवते. हे बघा, ह्या ज्या आपल्या आता कैऱ्या आहेत ह्या थंड झाल्या आहेत. असं याचं साल काढून घ्यायचे आणि ह्याच्यातला आतमधला सगळा गर काढून घ्यायचा आहे. जेवढा काढता येईल तेवढा काढायचा आहे. सगळे मी साल ओपन करून ठेवले जेणेकरून ते थंड होतील, अजून आतमध्ये गरम असेल तर. पद्धत दाखवते. जर तुम्हाला तसं चमच्याने काढता येत नसेल तर हात स्वच्छ धुवून आपण ही अशी आतमधली बी आहे आंब्याची ती पण आपण अशी पिळून काढू शकतो, जेणेकरून हे बघा अशा प्रकारे तुमचा हा गर निघेल. हे बघा अशा प्रकारे, पण हे अगदी थंड झाल्याच्या नंतर अगदी इझिली हा गर बाहेर निघतो. आता हा गर एका बाउलमध्ये टाकून घेऊया. आणि हा गर जो आहे ना तो मी ह्याच्यामध्येच 1 वाटी गूळ घेतला होता, तोच 1 वाटी भरून हा गर निघालेला आहे. तर असं सेम मेजरमेंट, असं परफेक्ट मेजरमेंट होते. तर हे बघा, आता हा गर आपण पहिले एका बाउलमध्ये टाकून घेऊयात. त्यानंतर त्याच्यामध्ये थोडं चवीपुरतं मीठ, थोडीशी वेलची पावडर आणि गुळाचं जे पाणी केलेलं होतं ना ते पण आपण टाकून घेऊयात. तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही आंबट गोड असं करू शकता. चांगलं मिक्स करून घेऊयात. हे बघा, आता आपलं गूळ आणि कैरीचा गर जो आहे तो छान प्रकारे मिक्स झालाय. तर आता आपण याला एका ग्लासमध्ये सर्व करून घेऊयात. आता हे मी इथे मिरची पावडर आणि मीठ घेतले, ते मिक्स करून घेतले. तर आपलं थोडंसं डेकोरेशन करता हे असं लिंबू साईडला लावून घ्यायचे, चारी साईडला.
आणि हे छान असं ग्लासला अवतून भोवतून हे बघा, छान आपला असा ग्लास डेकोरेट होतो. आता हा जो गर आहे तो आपण एक एक ग्लासमध्ये टाकून घेऊयात. पाणी ॲड करून घेऊयात. आता याच्यामध्ये दोन दोन आईस क्यूब्स तुम्हाला पाहिजे तेवढे तुम्ही टाकू शकता. आणि हे असं मिक्स करून घ्यायचं आहे.
सो आपलं थंडगार पन्हं रेडी झालेलं आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you.